हॅलो, नमस्कार सर्वांना. कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमा आहे आज आणि मी आता सोलापूरला आहे सध्या. सोलापूरचे खूप लोक चालत निघालेत आज. काही जण काल गेले, काही जण आज निघाले चालत. आज निघाले चार पाच वाजता, तर उद्या सकाळपर्यंत पोहोचते तिथं आणि उद्या देवीचं दर्शन घेऊन परत येतात. तर सोलापूरला म्हणजे जवळपास भरपूर लोक जातात सोलापूरला. ज्यांना इच्छा आहे, ज्यांना आवड आहे ते सोल चालत जातात सोलापूरला. कोणी पाचव्या माळ्याला, कोणी सातव्या माळ्याला जातात सोलापूरला. <clears throat> म्हणजे एक समाधान असतं किंवा श्रद्धा असती आपली की तुळजापूरला चालत जायचं. पण दर्शन काय होत नाही, थकलेले असते तर रांगेत थांबणं होत नाही. कळसाचं दर्शन घेऊन परत माघारी फिरतात ते. चला मग, पण काही लोक ना त्याला थो थोटांड बनवतात. थोटांड म्हणजे कसं, आता <clears throat> काही बायका कसं परडी बिरडी घेऊन असं फिरतात, जोगवा वगैरे मागत. असं त्यांचं त्या परडीवर घरची परिस्थिती जरा ही असते, त्याच्यामुळे ते फिरतात, खूप फिरतात दारोदारी दारोदारी. खरं तर तसं काय पद्धत नसती. एक दोन घरं तिचा फक्त तिच्या नावाने तिचं नाव घेतलं, दारोदार गेलं, जोगवा मागितलं तर चालतं, एक नाही तर दोन घरं. पण काही लोकांना अडचण प्रॉब्लेम असते, थोडं जातात ते. तर फिरत फिरत ती एकदा माझी एक मैत्रीण आहे, मैत्रिणीच्या घरी गेली. मैत्रिणीच्या घरी तिची सून होती, ती गरोदर होती सून. गरोदर गेली आणि ती काय म्हणली की अगोबाई म्हणली तुझ्या सुनाला पहिली मुलगी होती वाटतं तिला, हां. आणि परडी गेली, पाया पडली परडीच्या वगैरे, जोगा मागत मागत गेली. ती म्हणली अगो बाई तुझ्या सुनाला तर मग खुश झाली तिने, त्यांची सून. आणि मग द दोन महिन्यापूर्वी मी आले होते, मग तेव्हा तिच्या घरी गेली होती ती, मी घरी गेली होती तिच्या, ती कारण खेडेगाव असल्यामुळे गेली नव्हती माहेरी आहे, सासूबाईकडेच ती राहिली होती. म्हणली मला असं सांगितलं बघा परडीवालीनी की मला मुलगा होईल असं तसं सांगितलं. मी म्हणलं बरं झालं की बाई, म्हणलं छान झालं की, म्हणलं ठीक आहे ठीक आहे म्हणलं. मग दोन महिन्यापूर्वी आली ती, परत मी एक दोन अडीच महिन्यांनी आली मी, अडीच महिन्यांनी आली. तिनं म्हणली चल तर चल म्हणली आमच्या सून डिलिव्हरी झाली चल भेटून ये. म्हणून मी गेले, म्हणजे गेले तिच्या माहेरी गेलो आम्ही, तिची सासू आणि मी. म्हणलं अगो बाई काय झालं गं, म्हणलं तू तर सांगितलं म्हणलं परडी परडीवाले बाईने तुला सांगितलं मुलगा होणार आहे मुलगा होणार आहे, आणि परत कसं काय म्हणलं असं मुलगी झाली नाही असं वाटलं म्हणे तिला. म्हणलं असं ऐकायचं नसतं म्हणलं कोणाचं पण, म्हणलं ते ऐकून म्हणलं काय नाही ती खरेदी केली म्हणलं, काय काय म्हणत होती म्हणलं आम्ही बघायला आल्यावर ते ऑनलाईन तुझं काय काय खरेदी केलेलं आलं म्हणलं, मुलगा होतोय म्हणलं, ते बाळ व्हायच्या अगोदर कोण खरेदी, आम्ही तर खरेदी करत नव्हतो बा, बाळ व्हायच्या अगोदर आम्ही काहीच खरेदी करत नव्हतो. साडीचे क्वार्टर फाडून वगैरे आम्ही दुपटे लंगोट्या करत होतो. तू तर ऑनलाईन त्या मुलाचे सगळे लंगोटे मागवले म्हणलं, मुलाला असे लंगोटे लागतात, मुलाला तसे लंगोटे लागतात, कारण मुलीचे आणि मुलाचे वेगळे वेगळे लंगोटे असतात.
तूच सांगत होती, आम्हाला तसं काय माहीत नाही आहे. हे सगळं थोतांड असतं, हे असं ऐकायचं नसते कोणाचं. मी सांगितलं तिला, मी आम्हाला पण आहे पडली, पण असं आम्ही कोणाला कधी काय सांगत नाही म्हणलं. म्हणजे माणसाचं विचारसरणी कशी असते बघा ना तुम्ही. तुम्ही ते परडीवाली बाई काय सांगता, तुम्ही लोकांना काय सांगता, त्याच्या अगोदर लंगोटे खरेदी करता, मुलाचे लंगोटे, ते पण कशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे लंगोटे म्हणे, ते ब मुलगा शू केल्यानंतर ते ती शू उडती म्हण आणि त्याला असे लंगोटे पाहिजे म्हण. असे लंगोटे तुम्ही अगोदरच खरेदी करता, त्याचे दुपटे खरेदी करता, दुपटे खरेदी करता तुम्ही. तर हे सगळी ना चुकीची पद्धत आहे. जेव्हा आपलं मूल डिलिव्हरी होईल, मूल जन्माला येईल, तेव्हाच खरं खरं असतं की आपल्याला मुलगा होती का मुलगा होतो. ते कुणाच्याही हातात नसते, नवरा बायकोच्याच नवरा बायकोपासून जे घडल तेच जन्माला येत असतं. त्या दोघांना पण माहीत नसतं मुलगा होती का मुलगी होती, है ना. डॉक्टरला सुद्धा माहीत नसतं. ते सगळं चेकअप वगैरे करायचं बंद झालेलं आहे, कानून कायदा सगळं आहे त्याच्यासाठी, त्याच्यामुळे करतसुद्धा नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही एक थो थोटांड पसरू नका की आम्हाला ह्या बाईने असं सांगितलं आणि मला मुलगाच होणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही वागता काय, काय नाजूकपणे करता, काय निमताळपणे करता, ही शोभाला पाहिजे तुम्हाला. मी म्हटलं तिला डायरेक्ट म्हटलं, काय करत होती, कसं चालत होती, निमताळपणा करत होती, पहिलं शिजर दुसरं शिजर करून बसली ती बसली मला ऐकून. असं एवढं म्हणजे एवढं लोकांच्या डोळ्यावर येऊन ना असं वागू नये, घमेंडे म्हणतात त्याला. ते म्हणजे जाऊ द्या काकू, माझं चुकलं, मी तसंच वाटलं मला. अगं वेडीस का मला असं सांगायचं नसतं म्हणलं लोकांना, मला मुलगाच होणार आहे आणि मला परडीवाली बाईने सांगितले मला मुलगाच होणार आहे. हां, असं नसतं. नशिबात जे असेल ते होते, स्वीकारायचं असते. आणि तुम्ही जर खरंच तुम्हाला मुलाची एवढी हौस आहे ना, तर तसं नशीब पण लागतंय. देवाने एक पहिली मुलगी दिली तर दुसरा मुलगा द्याला, नशिबात नसेल तर काय करणार तुम्ही. त्याच्यासाठी ना थोडंसं तुम्ही पुण्य करत जावा, दान करत जावा, पुण्याचं काम करत जावा, ते चांगलं. अजून माहिती आहे का तुम्हाला कसं असते, थोरा मोठ्याला माणसाला कसं बोलावं, काय करावं, हे सगळ्या गोष्टी आहे का तुम्हाला माहिती म्हणलं मी. थोडंसं पुण्य करावं म्हणलं. सा आता तू किती दिवस परत मी आता फोन केला तिला, मी गेली होती तर म्हणलं काय गं कसं आहे का, बरं आहे का, आता यायचं का नाही का घरी म्हणलं तिला. तिने म्हणली हो येणार आहे. म्हणलं अगं तुझी सासू वाट बघते, ते सासूला वाटतंय तू सव्वा महिना झाला का घरी निघून यावं, तुझी आई तुला काय शिकवते, जाऊ नको, हे नको, ते नको, आता किती दिवस तू राहणार आहे तिथं म्हणलं मी. दसराचा दिवस होता, बाळाला घरी आणायचं पहिल्यांदा, आपल्या बाळ घरी येते तिला पण आवडत असतंय म्हणलं. तर असं तुम्ही ना एक विचार करता की माझी आई जे सांगाल ती पूर्व दिशा, माझी आई जे सांगाल तेच खरं. पण आई ही शेवटाला जात नसते, तुमचे सासरचे लोक शेवटाला जात असतात. आणि जे का असेल तुम्ही तुमचे जे असेल ना घरातली पद्धती म्हणा, तुमचे देव धर्म सगळं जे काय तुमचे ते सगळं सासरच्या लोकांचीच क करायचे असतात. तुम्ही सासरी राहता आणि माहेरच्या लोकांना विचारून करता, आता काय करू, मग आता काय असतं, मग तसं काय असतं, सगळं तू आईला विचारून करते का? तू राहते कुठं सासरी, करती काय माहेरचं देवदेव करते, असं असतंय कुठं? मग ते देव पिडत बिडत काय नसतं, पण कसं असतं, एक देव कुळदैवत असतंय आपलं. कुळदैवताचं काय असतंय काय नाही सगळं आपल्याला माहीत असतंय ना, सासूबाईला माहीत असतंय, त्याप्रमाणे करायचं असतंय. तुम्हाला करणं नाही झालं तर दुसऱ्या देवाचं करू नका, कुठलं तरी एका देवाचं करा. ते पिडत वगैरे काय नसतं, सगळं ते खोटं असते, पण एक श्रद्धा असते माणसाची, जे आपल्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली असते, ते करायचं असते. तर तुम्ही ते असं गोष्टीवर विश्वास ठेवत जाऊ नका. आणि त्याचं लई पण कोड कौतुक करायचं नसतं की मला मुलगाच होणार आहे आणि मला मुलगीच होणार, काही नसतं, मुलगा मुलगी काही नसतं, जे व्हायचं ते होत असतं माणसाला. मुलगा काय आणि मुलगी काय, कोण काय देणार आहे सांगा. शेवटी आपलं तब्येत चांगली सांभाळा, आनंदी राहावा, स्वाभिमानाने जगा, जेणेकरून दुसऱ्याला त्रास होऊ नये असं जगा. एवढं तुम्ही ते सासू किती ये ये तुला सारखं म्हणते, पण तू काय येत नाही काय नाही म्हणलं मी तिला. नाही म्हणले काकू निघालेच आता असं म्हणून म्हणून म्हणलं पंधरा दिवस होऊन गेले मला, आता मला येऊन इथं आठ दिवस झाले म्हणलं. आणि तू प पंधरा दिवसापासून सासूला म्हणते म्हणली ये ये तरी तू येईना म्हणलं, चुकीचं आहे म्हणलं तुझं वागणं हे, असं नसतंय म्हणलं वागायचं. ठीक आहे ठीक आहे येते म्हणले. मग कसं आहे, लोकांना पण सांगताना चांगल्या पद्धतीने सांगा, लोकांना पटल असं सांगत जावा. तुम्हाला काय वाटते मी लय हुशार आहे, मला सगळं समजतंय, माझा नवरा लय श्रीमंत आहे, माझा माझ्या नवऱ्याला खूप प्रतिष्ठा आहे, असं काही नसतं. इथंच जन्माला यायचं आणि इथंच जायचं असते सगळ्यांना, सगळ्याची एकच जागा असते तिथं, वेगळीकडं कुठं नसते, एकच जागा असते ती सगळीकडं. मग त्याचं तुम्ही इतकं बाऊ करता ना, ते माझ्यासारखं कोण नाही, तुमच्या अंगात इतका मीपणा अहमपणा भरलेला आहे ना, आणि ते कधी ना कधी नाहीसा होतो बघा. तुम्ही साधारण माणसाप्रमाणे जगायचं, साधारण माणसाप्रमाणे. ते काय इंग्लिश काय बोलताय कुठल्या ह्याला काय समजत नाही ना काय नाही, दहा वेळा विचारतो ह्याचं काय गं त्याचं काय, तर इंग्लिश बोलताय. आता म्हण म्हणलं असतं तुम्हाला राग पण आला असता. आपल्या घरात काय इंग्रजी येऊन राहून गेलेत का तुम्हाला एवढं इंग्लिश बोलायला कोणी सांगितले? ज्या समोरच्या माणसाला मराठी समजतं त्यांना मराठी बोलत जा, ज्यांना इंग्लिश समजते त्यांना इंग्लिश बोलत जा. समोरच्या माणसाला इंग्लिश समजत नाही, तुम्ही दहा वेळा त्याला इंग्लिशमधून सांगताय, इंग्लिशमधून त्याला काय समजतंय का इंग्लिश? म्हणजे तुम्हाला एवढं अहमपणा, एवढं काय तुमच्यात, थू तुमच्या जिंदगीवर. अरे जगा की, पण कसं जगा, लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे. दहा वेळा तुमच्या लोक तुम्हाला नावं ठेवतात, तुमच्याला नावं ठेवतात.